अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. सर्वांना स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या गोड इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा विषय म्हणजे आपल्या तुळशी मातेबद्दल मी तुम्हाला काही संकेत सांगणार आहे. असे संकेत की जे तुम्हाला जर भेटले, दिसले घरामध्ये तुमच्या, तर खरोखर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास आहे असे नक्की समजून जा. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ खूप छान आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुमच्या बाबतीतही असं घडलं असेल, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, असं म्हटलं जातं की आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला काही संकेत देत असते. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच मित्रांनो, तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांची संकेत देत असते. कसे ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही, त्याला अखंड सौभाग्य प्राप्त होते, तो सर्व आजारापासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होत असतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते, म्हणून घरात दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एक रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावले तरीही चालतील, परंतु एक रोप तुळशीचे नक्की लावा. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसेल, तिचं नवीन हिरवेगार पाने लटकलेली दिसतील आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळत नाही. जर तुळशीच्या तुमच्या जवळच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्तोत्र स्तोत्र निर्माण होणार आहे, तयार होणार आहे. नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखी चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमच्या अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहे. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत जा. तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. मित्रांनो, काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकत सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. मित्रांनो, ही गोष्ट माझ्या बाबतीत पण घडली आहे. अचानक फुललेली तुळस माझी पूर्णपणे काळी पडली. त्याच्यानंतर माझी आई आजारी पडली, सासू आजारी पडली, दवाखाना पूर्णपणे मागे लागला. हे संकेत तुळशी माता आपल्याला सर्वांनाच देत असते. वेळच्या वेळी तुळशीची काळजी घेत जा. रोजच्या रोज ते स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घेत जा. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला असतो, खेळतो आणि टवटवीत असतो. मित्रांनो, जर घरासमोरील झाड सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्यांची काळजी घ्या. मित्रांनो, तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन मंजरी जर धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीच्या योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कणसुद्धा किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिला तिचा संसार सुखाचा होईल. मित्रांनो, तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मीसूक्तचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामध्ये प्रगती तर येणारच, अडचणी सगळ्या दूर होतात. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा भांडण वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणांवरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय जर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व घट कटकटींमधून आपल्या का घराची कायमची सुटका होते. वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकर येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर अर्थ होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणं म्हणजेच अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतात. तुमच्या प्रयत्नाला यश मिळतं आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतात. तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येत असतं. तर ती जिथे वाळलेली तुळस दिसते तेथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद, घ घरून घरा म्हणजे असून घरावरही अवकाळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीच टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळेस लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करते. असं जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा लावा. जसे जमेल यथाभक्ती यथाशक्ती तुम्ही लावू शकता. असं लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर मित्रांनो त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते.
मित्रांनो, अनेक वेळा असं घडतं की तुळशीच्या जवळ मुंग्या जमून लागतात व आपले घर मातीत मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असं होणं अत्यंत अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबावर एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकतं आणि त्यांच्यावरच उपचार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत खरं आहे, कारण माझ्या आई माझे वडील एक्सपायर होण्याच्या अगोदरच माझ्या आईच्या अंगणातली जी तुळस आहे त्या तुळशीला मी आईला बोलले होते की आई, तुळशीला मुंग्या खूप लागलात, लाल लाल मुंग्या तुळशीमध्ये होत्या. हे मोठं संकट. त्याच्यानंतरच काही दिवसांनी माझे वडील एक्सपायर झाले. हे मोठे संकेत तुळशी माता नक्की आपल्याला देत असते. तुम्ही पण याचा अभ्यास नक्की करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.